लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल आता वाजलेलाच आहे. शिरूर लोकसभेची निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्या समेत आत्ता आहेत जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, पुणे जिल्हा फेडरेशनचे उपाध्यक्ष आणि शरद सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष व ज्येष्ठ संचालक माननीय विनायकशेठ तांबे. त्यांच्याकडून जाणून घेऊया या निवडणुकीसंदर्भात. राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे हे तरुण तडफदार, परंतु तसे पाहिले तर निवडणुकीच्या माध्यमातून नवखे आहेत. तर आणि समोर या लोकसभेचे हॅट्रिक करणारे शिवाजीदादा आढळराव पाटील एक तुल्यबळ उमेदवार त्यांच्यासमोर आहेत. याबद्दल काय सांगाल?
मुळातच डॉक्टर अमोल कोल्ह्यांबद्दल नवखे उमेदवार असल्याची जे चुकीचा प्रचार केला जातोय, कारण त्यांनी शिवसेनेचे उपनेते म्हणून राज्याचं गेले दहा बारा वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना राजकारण कोणत्या प्रकारचं नवखं नाही. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पालथा घातलेला आहे. त्याच्यामुळं ते बिलकुलही नवखे उमेदवार नाहीत. राजकारणाच्या बद्दल, सामाजिक कामाबद्दल सर्व जाण असलेले ते तरुण तडफदार नेते आहेत.
मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे शिवसेनेत गेल्यामुळे आपल्या जुन्नर तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढली आहे. याचा राष्ट्रवादीला नक्कीच काही जुन्नर तालुक्यात फरक पडणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला या संदर्भामध्ये कोणताही फटका होणार नाही. याचं कारण असं की मुळातच डॉक्टर अमोल कोल्हे हे जुन्नर तालुक्यामधले रहिवासी आहेत. जुन्नर तालुक्याशी त्यांची गेले अनेक वर्ष त्यांचा जन्मच मुळात जुन्नर तालुक्यात झाल्यामुळे त्यांची नाळ या जुन्नर तालुक्याशी जोडलेली आहे. अतिशय उच्च शिक्षित, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आजच्या युग पिढीला ज्या पद्धतीचा उमेदवार पाहिजे त्या पद्धतीचा उमेदवारी डॉक्टर अमोल कोल्हे यांकडे आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा बिलकुलही उमेदवारीवरती जुन्नर तालुक्यावरती शरददादा सोनवणे शिवसेनेमध्ये गेले म्हणून त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. मी इथं आवर्जून सांगतो की कैलासवासी निवृत्तीशेठ शेरकरानंतर तालुक्याला संसदेमध्ये जाण्याचं, देशाच्या पातळीवरती नेतृत्व करण्याची दुसरी संधी अमोल कोल्हे यांच्या निमित्ताने या मिळालेली आहे आणि त्याची जाण जुन्नर तालुक्यामधल्या सर्व या शिवभूमीतल्या सगळ्या मतदारांना आहे. एवढा मोठा उच्च शिक्षित उमेदवार हा तालुक्यातला आहे, आपल्या शेजारचा आहे, नव्हे तर आपल्या घरातला आहे. त्यामुळे भरभरून मतदान हे डॉक्टर अमोल कोल्हेंना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या निमित्ताने होणार आहे. आणि माझ्या मला असं वाटतं की जवळजवळ एक लाखाचं मताधिक्य हे निश्चितपणे डॉक्टर अमोल कोल्हे यांना जुन्नर तालुक्यामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. शरददादा हे शिवसेनेत गेल्यामुळे त्याचा कोणताही परिणाम जुन्नर तालुक्याच्या मतदानावरती आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरती होणार नाही.
सध्याच्या घडीला शेतकरी वर्गाला खूप अडचणी आहे. शेतीमालाला बाजारभाव नाही आणि काही दिवसांपूर्वी झालेली नोटाबंदी याचा परिणाम या लोकसभा निवडणुकीवर होईल का आणि याचा फटका विद्यमान खासदारांना बसेल का?
निश्चितच याचा नोटाबंदीचा आणि शेतीमालाला असलेल्या गेल्या चार वर्षामध्ये, साडेचार वर्षामध्ये शेतीमालाला जो बाजारभाव नाही त्याचा फटका त्यांना बसल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या देशाची सगळी अर्थव्यवस्था ही ज्या शेतीवरती अवलंबून आहे, ज्या उद्योग क्षेत्रावरती अवलंबून आहे, ज्या व्यापार क्षेत्रावरती अवलंबून आहे, त्या संदर्भातले कोणतेही चांगले निर्णय गेल्या साडेचार पाच वर्षामध्ये केंद्र सरकारमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या सरकारने केंद्रामधल्या घेतलेले नाही. अतिशय सर्वसामान्य माणसाला जी एस टीमुळं अतिशय वस्तू महाग झाल्यात, शेतीमालाला बाजारभाव नसल्यामुळे इथल्या लोकांना शेतमजुरांना मजुरी मिळत नाही, शेतीमालाला बाजार बाजारभाव नसल्यामुळे बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसायामध्ये ज्या जी एक तेजी असते किंवा एक चांगल्या पद्धतीचा व्यवहार व्यापार होतो, तो कोणताही व्यापार पूर्णपणे गेले साडेचार पाच वर्ष झाला ठप्प झालाय. विशेषतः गेल्या नोटाबंदीमध्ये तो व्यापार गेले दोन वर्ष सर्व लोकांना अतिशय मोठ्या प्रमाणात अगदी नुसतं म्हटलं जात होतं की शेतकऱ्याला च्या संदर्भामध्ये मंदी आलेली आहे, परंतु नोटाबंदीचा सगळ्यात मोठा परिणाम हा बाजारपेठेवरती झालाय. व्यापाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने जो गब्बर सिंग टॅक्स या निमित्ताने लावलेला गेलेला आहे त्याचा मोठा परिणाम मंदीमध्ये झालाय आणि सगळा व्यापार ठप्प झालाय. आणि याचं निश्चितच केंद्र शासनाच्या विरोधामध्ये मोदी सरकार आणि शिवसेनेच्या शिवसेना भाजपच्या सरकारच्या विरोधामध्ये ह्याचा कौल जनता दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी, कामगार, व्यापारी हे सर्वपणे सर्वजण काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीच्या मागं मतदान करून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विजय दिल्याशिवाय राहणार नाही.
आता काही दिवसापूर्वी एका जाहीर सभेत सध्या शिवसेनेत गेलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी राष्ट्रवादीचे लोकप्रिय नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर जी टीका केली, यामुळे आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट आहे. याबद्दल आपली काय भावना आहे?
माझ्यासारख्याच्या शरद पवार साहेबांना मानणाऱ्या गेले तीस पस्तीस वर्ष राजकारणामध्ये समाजकारणात काम करणाऱ्या आमच्या जाणता राजा, ज्याला महाराष्ट्र सगळ्यांना जाणता राजा म्हणतो, त्या शरद पवारांच्या विषयी जी अतिशय चुकीची भाषा, चुकीचे व्यक विचार शरददादांनी मांडलेले आहेत, त्याचा ज्या पद्धतीने त्यांनी हे मांडलेले आहे त्याचा आमच्या मनामध्ये अतिशय तीव्र संताप आहे. या संपूर्ण महाराष्ट्र शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून आपल्या सगळ्यांच्याकडे एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे आज बघत होता, परंतु महाराष्ट्राच्या जाणत्या राज्याबद्दल ज्या पद्धतीचे उद्गार त्यांनी काढले त्याच्यामुळे त्यांची स्वतःची प्रतिमा या संदर्भामध्ये जुन्नर तालुक्याच्या जनतेमध्ये निश्चितच कमी झालेली आहे. त्याचा फटका हा शिवसेनेला बसल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगतो की त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कुटुंबाच्या मधल्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये शरद पवार साहेब माढ्यामधून त्यांनी पळ काढला, शरददादांना माहिती नाही की पवार साहेबांनी गेल्या त्यांच्या संसदेची पन्नास वर्ष संसदीय कारकिर्दीची पूर्ण केली, त्याच्यामध्ये एकही पराभव त्यांना कधी स्वीकारावा लागला नाही. उलट पवार साहेबांच्या नावावरती महाराष्ट्रामध्ये शेकडो उमेदवार विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये त्यांच्या नावावरती निवडून गेलेले, त्याच्यामुळे पवार साहेब हे पराभूत होतील अशी पद्धतीची चुकीची भावना, एक ज्याला आपण म्हणू शकतो की अतिशय बालिश वक्तव्य हे आजच्या आपल्या या तालुक्याच्या आमदारांनी केले, ज्याचा आम्हाला अतिशय ते तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला अतिशय या संदर्भामध्ये तीव्र भावना आहेत की आमच्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी या जाणत्या राजाच्या संदर्भामध्ये असं बोलतो, त्याचा मी या निमित्ताने त्यांचा तीव्र निषेध करतो. त्यानंतर आपल्याला त्यांनी आदरणीय सुप्रियाताई सुळेंबद्दल बोललं की ज्यांनी आता जे तिसरी निवडणूक लढवत आहेत, गेल्या दोन्ही टर्ममध्ये अतिशय मोठं काम सुप्रियाताई सुळेंनी महिलांच्या संदर्भामध्ये उभं केलं. आपण जर बघितलं असेल तर लागोपाठ त्यांना पाच वर्ष गेले संसद रत्न पुरस्कार मिळतोय आणि ज्याचा उल्लेख हा पंतप्रधान मोदींपासून सर्वजणांनी सगळ्यांनी केलेला आहे की अतिशय कार्यक्षम अशी संसदेतली खासदार आहे आणि ती पहिल्यांदा पवार साहेबांची कन्या म्हणून असेल, पण नंतर आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती बारामती मतदारसंघात नाही तर उभ्या देशामध्ये तिने अतिशय मोठं असं काम उभं केलंय. त्यांच्याबद्दल अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे अतिशय धिक्कारार्ह आहे. आपल्याला मला त्यांना सांगायचं आहे शरददादांना की आपण आपल्या तालुक्यामधल्या आपल्या नेत्यांबद्दल आपण ज्या पक्षामध्ये गेले त्या नेत्यांची आणि सगळ्या जणांची त्यांनी या विषयामध्ये काळजी करावी. त्यांनी पवार कुटुंबाच्या संदर्भामध्ये मग आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, पार्थ पवार असतील किंवा त्यांच्या कुटुंबामधले कोणते पण व्यक्ती असतील, त्या सगळ्या जणांना अतिशय मनापासून या महाराष्ट्राने त्यांचं सगळ्यांचं नव्या पिढीचं पण नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. त्यांनी त्याची काळजी करू नये. त्यांनी आपल्या उमेदवारी, आपण जे आता नवीन पक्षामध्ये गेलात, त्यांनी आपल्या उमेदवाराची या निमित्ताने काळजी करावी.
आपला समेत होते जुन्नर तालुक्याचे ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते विनायकशेठ तांबे. त्यांनी या लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपलं विचार मांडलेला आहे आणि जुन्नर तालुक्यातून डॉक्टर अमोल कोल्हे यांना नक्कीच एक लाखाचं मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन अभिजित दाभाडेसह Rajendra Khetri, I one news, Otur.